बदलापूरच्या सोनिवली गावातील आदिवासी कुटुंबासाठी आशा सेविका खरोखरच देवदूत ठरली आहे. कारण आशा सेविकेच्या प्रसंगावधानामुळे आदिवासी कुटुंबातील सदस्यांचा जीव वाचला आहे. मात्र दुर्दैवाने एका अडीच वर्षीय चिमुकलीने आपला प्राण गमावला. सोनिवली गावातील आदिवासी पाड्यात राहणारे गौऱ्या मिरकुटे यांच्या कुटुंबातील सदस्यांना अचानक अतिसार आणि उलट्यांचा त्रास होऊ लागला. एकाच वेळी कुटुंबातील सर्वांना त्रास सुरू झाल्याने सर्वच घाबरले होते. असं असताना अंधश्रद्धेत गुरफटलेल्या या कुटुंबाला हा प्रकार जादूटोणा वाटू लागला. कुटुंबासमोर अडीच वर्षीय चिमुकलीने आपला प्राण सोडला, तर इतर सदस्य देखील गंभीर झाले होते. ही घटना शेजारी राहणाऱ्या कुटुंबियांच्या लक्षात येताच त्यांनी ही बाब आशा सेविका ममता मेहेर यांना कळवली. आशा सेविकेने तात्काळ कुटुंबातील सदस्यांना रुग्णालयात नेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. मात्र कुटुंबातील सदस्य उपचार घेण्यासाठी देखील तयार होईनात. अखेर त्यांना अतिशय विश्वासात घेऊन त्यांना उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. वेळीच उपचार झाल्याने कुटुंबातील पाच जणांचा जीव वाचलाय. सध्या या कुटुंबातील सदस्यांवर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. याच कुटुंबातील अठ्ठेचाळीस वर्षीय आशा मिरकुटे यांना देखील काल रात्री आठ वाजेच्या सुमारास अतिसार आणि उलट्यांचा त्रास होऊ लागल्याने त्यांना देखील उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात आशा सेविका ममता मेहेर यांच्या मदतीने दाखल करण्यात आलंय.
अ, गुरुवारी रात्री पावणे आठ वाजल्याच्या सुमारास अ, एक दोन वर्षाची मुलगी इथे वाडीमध्ये डेथ म्हणून झाली असं माझ्या अ, इथे समोर माझ्या मुलाची गाडी आहे वडापावची, त्याने मला कॉल करून सांगितलं. तात्काळ मी अ, इथे येऊन अ, परिस्थितीच्या घटनास्थळी पोहोचली आणि मी परिस्थिती पाहिली की खरंच ती मुलगी डेथ आहे की नाही, पण ॲक्च्युली ती मुलगी डेथ झाली होती आणि तिच्याच बाजूला तिची साडेचार वर्षाची जी बहीण आहे ती अ, खूप अ, जुलाब करत होती आणि लोळत होती आणि खूप पोटात दुखण्याच्या याच्यामध्ये डोळे वगैरे तिने वर फिरवले होते, खूप अशक्त वाटत होती ती. मी तात्काळ त्यांच्या घरातल्यांना लगेच सांगितलं की हिला आपण दवाखान्यात घेऊन जाऊया, पण त्यांचं म्हणणं होतं की अ, दुसरी मुलगी डेथ झाली आहे तर आधी आपण तिचं हे करूया, आम्ही काही दवाखान्यात येणार नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं त्यावेळेस. आणि मी त्यांना सांगितलं की गेलेला जो जीव आहे तो आपल्याला आता सध्या परत आणता येणार नाही, पण जो जीव आहे त्याला जिवंत जीवाला आपण वाचवलं पाहिजे. त्यासाठी अ, त्यांना मी खूप समजवण्याचा प्रयत्न केला आणि तरीसुद्धा त्यांचा नकारच असल्यामुळे मग अ, पोलीस पाटलांशी कॉन्टॅक्ट करण्या केला, पण ते बाहेर असल्यामुळे त्यांनी डायरेक्टली सांगितलं की आम्ही बाहेर आहोत. मग त्याच वेळेस आम्ही अ, एरियामधले जे समाजसेवक आहेत त्यांच्याशी कॉर्डिनेट करून त्यांना बोलवलं, किशोर मेहेर म्हणून. त्याचसोबत मी अ, जे वैद्यकीय माझे अधिकारी आहेत डॉक्टर राजेश अंकुश सर यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट केला. सरांना परिस्थिती सांगितली, पेशंट काय अवस्थेमध्ये आहे ते कळवलं. माझ्या स्टाफ नर्स आहेत, सिस्टर्स आहेत, अ, अंजनी गवारी म्हणून, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. त्याच्यानंतर संगीता वादवणे म्हणून सिस्टर आहेत, त्यांना बोलल्यानंतर ज्या हेड आमच्या ज्या जी एन एम आहेत वाघमारे सिस्टर, त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये समजलं की त्यांना लवकरात लवकर हलवलं पाहिजे, कारण ती खूपच अ, याच्यामध्ये अ, जलशुष्कतेमध्ये गेलेली आहे. उल्हासनगर सेंट्रल हॉस्पिटलमध्ये अ, चार अ, मुलं सध्या अ, तिथे ॲडमिट आहेत आणि सध्या त्यांची परिस्थिती स्थिर आहे. हो, त- आता थोड्याच वेळाआधी मला अ, हे समजलं की त्यांना ही म्हणजे घरामध्ये असणाऱ्या त्यांच्या पहिल्या पत्नी आहेत आशा अ, आशा गौऱ्या मिरकुटे म्हणून, तर त्यांनाही जुलाब आणि उलटीचा त्रास होतोय आणि खूप विकनेस होतोय. हे कळल्यानंतर लगेच मी माझ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला आणि तात्काळ ॲम्ब्युलन्स बोलवून त्यांनाही पुन्हा सेंट्रल हॉस्पिटलला रेफर केलंय.